आणि स्वर्गीय अनिलदादा खैरे यांच्या स्मरणार्थ तेवीस जुलैला जो काही कार्यक्रम आहे त्याच्या त्या कार्यक्रमाच्या बैठकीसाठी, नियोजन बैठकीसाठी या ठिकाणी बाबूंनी दुपारपासून जे काही फोन केले आणि त्यांच्या फोनला प्रतिसाद म्हणून आज हा खूप मोठा तरुणांचा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. खरं तर बाबूभाऊंच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानलं पाहिजे, कारण आपण एका फोनवर एवढे जण सगळे जमलेलो आहोत. खरं तर बाबू आपण मागच्या वर्षी जो काही शिबिर आपण त्या ठिकाणी आयोजित केलं त्याला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रतिसाद तर मिळाला, परंतु अनेक शिबिरं इथून मागे या आपण संपूर्ण तालुका तालुक्यामध्ये अनेक शिबिरं झाली, परंतु शिबिर झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा कोण करत नाही. परंतु आपण अनिल दादाच्या स्मरणार्थ जे काही शिबिर घेतलं त्या शिबिरामध्ये आपण जे जे काही रुग्ण होते त्यांच्याशी आपण संपर्क साधून वर्षभर त्यांचा पाठपुरावा करून आपण त्यांना योग्य न्याय देण्याचं आपण त्या ठिकाणी काम केलं. निश्चित भाऊ भाऊ या वर्षी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आरोग्य शिबिर संपन्न होणार आहे. ज्या मागच्या वेळेला जे काही प्रॉब्लेम झाले ते आपण यावर्षी नक्कीच सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू, कारण रिसेप्शनला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि तिथं लेडीजचं प्रमाण जास्त असतं. तर त्या ठिकाणी जर आपल्याला अजून आपल्या काही भगिनी जर सहभागी झाल्या तर त्या ठिकाणी ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला ते नियोजन करता येईल. निश्चितच आपण त्या ठिकाणी विकास नाना असतील, त्याचबरोबर राजेभाऊ असतील, यांनी जे जे काही तुमच्या आमदारकीच्या संदर्भात ज्या काही या ठिकाणी सूचना दिल्या, खरं तर आपण मागच्या गेल्या अठरा वर्ष राजेश्री छत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काम करतोय. आपण मागच्या वेळेला कोल्हापूर सारख्या पूरस्थिती होती, आपण बसवड या ठिकाणी गेलतो. जवळजवळ तुम्ही फक्त शब्द दिला आणि नारायणगावातील आजूबाजूच्या गावातील आपला मित्रपरिवार असेल, जवळजवळ आपण पन्नास ते साठ लाख रुपयाचं बसवाड सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण चार दिवस राहून ते गाव दत्तक घेतलं आणि ते गाव सुशोभीकरण आपण त्या ठिकाणी केलं. नुसती फेसबुकला पोस्ट पाहिली की बाबूराव वॉकरवर चालतात, तर ती लोक बाबूरावांना भेटायला नारायणगावला आली. म्हणजे एवढं जर तुमचं कार्य मोठं आहे. आपण चिपळूण सारख्या ठिकाणी गेलो, कोविडमध्ये आपण काम केले, वर्षभर दहा वर्ष झाले नारायणगावचा चेहरा मोहरा बदलायचं काम तुम्ही तुमच्या माध्यमातून केलं. मग निश्चितच जर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल, मला सुद्धा चार पाच जणांनी फोन केला, आम्हाला काही बोलता येत नाही, परंतु ज्यांना बोलता येते त्यांनी तरी आमचा आवाज बाबूरावांपर्यंत पोहोचवा. त्या कॅल्क्युलेशन आम्ही आज विकास नाना असेल हे असेल, आणि तुम्ही म्हणता हा काय जरा थोडासा मुद्दाम केलंय का, थोडा वेळ तसं समजा.
हे आम्ही मुद्दाम केले. परंतु आज जर ही जर बातमी जर उद्या जर कळाली की त्या मीटिंगमध्ये बाबूभाऊंचं नाव आमदारकीच्या रेसमध्ये जरा थोडंसं कार्यकर्त्यांच्या याने हे होतंय, तर तालुक्यातील तुमच्यावर अवलंबून असणारे बरेच नेते उद्या थोडे व्हायबल होतील आणि ज्या वेळेला तुमचं नाव पुढे येईल तर बरेच जणांचे फोन तुम्हाला येतील. म्हणजे निश्चितच आपण दुसऱ्यासाठी काम करण्यापेक्षा कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आज दुपारी एक फोन करा, एवढे कार्यकर्ते जर आरोग्य शिबिराच्या मिटिंग मिटिंगसाठी येत असतील तर तुमच्या आमदारकीच्या नियोजनाच्या मिटिंगसाठी किती लोक येतील? नाना म्हणून मी म्हटलंय की हा हॉल कमी पडेल, आपलं तिकडं मिटिंग घ्यायला लागेल. या ठिकाणी राजू भाऊ म्हटले एक लाख एक्कावन्न हजार. अवढवे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैशापेक्षा पैसे तर उपलब्ध होतीलच, पण परंतु पैशापेक्षा कार्यकर्ते मला वाटत नाही की तालुक्यातल्या कोणत्या नेत्याकडे एवढे तरुण कार्यकर्ते असतील. तरुण कार्यकर्ते आहे म्हणून इलेक्शन आहे हे प्रत्येक नेत्याला माहिती आहे आणि सगळ्यात जास्त कार्यकर्ते तुमच्याकडे आहेत आणि म्हणून आमदारकीचं कॅल्क्युलेशन हे प्रत्येक जण तुमच्यावर अवलंबून राहतो आणि आपली प्रत्येक जण पोळी भाजून घेतो. आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सर्वांना हीच तुम्हाला हीच विनंती आहे. त्यानंतर विवेक दादा तर बोलणारच आहे, कारण खास ते बोलण्यासाठी जेवढ्या लांब या ठिकाणी आलेले आहेत. आणि बाबू काय कसं आहे का, तुम्ही जर आजूबाजूला जर पाहिले बाबू, अख्खा झेडपी घाटातले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, बरोबर? हे बा नंदुनी सुद्धा एकावन्न हजार रुपये डिक्लेअर केली. तर या ठिकाणी अख्खा संपूर्ण झेडपी घाटातील कार्यकर्ते आहेत. सागर नांगरे पाच लाख रुपये, असे खूप पैसे होतील. शांतीबाई पटेल एक लाख रुपये, पैशाचा काय तुटवडाच नाही. संजीव भाऊ म्हटले एक लाख रुपये, लक्षात घ्या. म्हणजे मला ऐका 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 आरोग्य बाबू भाऊ ऐका ऐका, या ठिकाणी आरोग्य शिबिर होणारच आहे, त्याच्याबद्दल काही विषयच नाही. पण योगायोगाने या ठिकाणी खरं तर या सगळ्याचा मास्टर माइंड जर कोण असेल आणि यांनी एकदा ती गोष्ट मनावर घेतली तर ती शंभर टक्के यशस्वी होते. तर निश्चितच पुन्हा एकदा बाबू तुम्हाला विनंती करतो, त्या ठिकाणी लायनचे मेंबर काय आले त्यांचं पण या ठिकाणी सहर्ष स्वागत. बाबू जो काही विषय आहे तो आपण तडीस न्यावा आणि.